शेतकरी भावांनो, तुम्हाला अडीच महिन्यामध्ये लाखो रुपये कमवायचे आहेत का? तर एक पीक आहे, त्या पिकाबद्दल मी संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. आपल्या एप्रिल मे महिन्यामध्ये या पिकाची खूप मोठ्या प्रमाणात टंचाई भासते. सर्वत्र त्या पिकाची टंचाई असते आणि उपलब्धता कुठेही नसते. खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते, चांगला भाव सुद्धा असतो. त्याला अडीच रुपये ते तीन रुपये पर्यंत एका ताटाची त्याच्या किंमत असते. मे आणि एप्रिल महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कमतरता असते त्याची. तर त्या पिकाची जर तुम्ही लागवड केली तर एका गुंठ्यामध्ये आठशे ते हजार ताटं तुम्हाला भेटतात आणि त्या आठशे ते हजार ताटांचा आपण जर एकरी हिशोब केला तर एका एकरामध्ये आपल्याला चाळीस हजार ताटं मिळतात आणि त्या चाळीस हजार ताटांचा अडीच रुपयाने जर हिशोब केला तर अडीच महिन्यांमध्ये एक लाख रुपये मिळवून देणार ते पीक आहे. या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला इतकं लवकरात लवकर उत्पन्न मिळवून देणार दुसरं पीक कुठलंच नाही. त्यामुळे तुम्ही काय केलं पाहिजे, या पिकाची लागवड शंभर टक्के करायची. तर हे पीक कोणतं आहे तर या ठिकाणी बघू शकता, हे आहे ते पीक मका. तरी आपल्या सर्वत्र मका पाहिलेलीच असेल तुम्ही, या ठिकाणी मका केलेली आहे. तर मकाचा फायदा काय होतो तर एप्रिल मे मध्ये खूप मोठ्या प्रमाणात चारा टंचाई असते आणि ती चारा टंचाईवर मात करण्यासाठी शेतकऱ्यांना हवा तेवढा हमी भाव देतात शेतकरी आणि आपल्या पशूंसाठी चारा अवेलेबल करतात. तर आपल्याला याचा अडीच रुपयानं जरी रेट पडला तरी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लागवड कशी केलेली आहे. तर या ठिकाणी पंधरा सेंटीमीटरवर एका ताटाची लागवड केलेली आहे. चांगल्या पद्धतीने ताट आलेले आहेत. हे आता ऐंशी दिवसांचं झालेलं आहे ताट. तर ही सुवर्ण व्हरायटी केलेली आहे या ठिकाणी, ही सुवर्ण व्हरायटी केलेली आहे, नारंगी कणीस येतं. तर याच्यावरती शेतकरी मित्रांनो कोणताही खर्च येत नाही. एकदा फक्त सुरुवातीला चांगली नांगरट मशागत करून सरी सोडून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये युरियाचा शेतकरी मित्रांनो जास्त प्रमाणात वापर मुळीच करायचा नाही. युरियाचा जर जास्त वापर केला तर नायट्रोजन जास्त होतं आणि नायट्रोजन जास्त झाल्यामुळे पिकामध्ये मजबूती येत नाही, लुसलुशीत पीक राहतं, त्यामुळे जास्त प्रमाणात लष्कर अळीचा प्रादुर्भाव होतो. तर लष्कर अळीचा जरी प्रादुर्भाव झाला तरी मित्रांनो घाबरून जायचं नाही. तर त्यावर सुद्धा इमामेक्टिन बेन्झोएट, कराटे आणि हमला या कीटकनाशकांची फवारणी करायची आणि त्याचसोबत त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीसचा आणि बायोझॅमचा स्प्रे घ्यायचा. तर त्याच्यामुळे काळोखी येते आणि कणसं लवकर भरण्यासाठी आपल्याला मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, अडीच महिन्यांमध्ये तुम्हाला एक लाख रुपये कमवून देणारं पीक आहे. विचार केला नसेल तुम्ही पण नक्कीच या पिकांपासून तुम्ही तेवढं उत्पन्न मिळवू शकता. एका एकरामध्ये त्या ठिकाणी चाळीस हजार ताटं तयार झाली, अडीच रुपये एका ताटाला जर रेट मिळाला तर एक लाख रुपये तुम्ही अडीच महिन्यामध्ये कमवू शकता. तर वाटलं नव्हतं ना तुम्हाला हे पीक एवढं पीक उत्पन्न मिळवून देऊ शकतं, पण हे शंभर टक्के देऊ शकतं. का तर एप्रिल मे महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चारा टंचाई असते. तर या पिकाची लागवड नक्कीच करा तुम्ही, चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळणार याची हमी मी देतो. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीचं मक्यांचं उत्पन्न घ्या. अडीच महिन्यांमध्ये मका मिळते आणि चारा टंचाईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात याला मागणी असते, त्यामुळे तुम्हाला यामध्ये कोणत्या पद्धतीचा लॉस होणार नाही आणि जास्त मेहनत सुद्धा करावी लागणार नाही आणि कमी मेहनतीमध्ये जास्त नफा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.